Audio Jungle.
Hundred people आहेत. उद्यमनगरचा जो प्लांट झाला त्याच्यामध्ये साडेसातशे लोक आहेत.
चौबे आप सभी का हार्दिक स्वागत करता हूं। कोठारी ग्रुप के फाउंडर श्री किरण कोठारी जी ने सन उन्नीस सौ अस्सी में एक छोटी सी दुकान से कृषि क्षेत्र में सेवाएं देना प्रारंभ किया था। उन्नीस सौ पचासी में उन्होंने एग्रीकल्चर पाइप्स का ट्रेडिंग शुरू किया और उन्नीस सौ सत्तानवे में एक मशीन के साथ प्रोडक्शन शुरू की एग्रीकल्चर पाइप्स एंड फिटिंग्स। आज ये छोटा सा, जब उन्नीस सौ सत्तानवे में सर ने एक छोटा सा एक एक मशीन के साथ प्लांट शुरू किया तो एक बहुत छोटा सा कदम था, बहुत दृढ़ निश्चय के साथ उठाया गया कदम था। उन्नीस सौ सत्तानवे में जो बीज रोपित किया गया था, आज वह एक विशाल वटवृक्ष का रूप ले चुका है। मात्र सत्तर हेलो मात्र सत्ताईस सालों में कोठारी ग्रुप सोलापुर से आगे बढ़कर भारत के सोलह राज्यों में अपनी पकड़ बना चुका है। आज कोठारी ग्रुप की आठ मेगा प्लांट हैं, जिनमें सौ एकड़ का कोठारी उद्यम नगर यावली में आप लोग परिचित होंगे और गुजरात के मेहसाणा में भी एक प्लांट शामिल है। देश भर में बारह वेयर हाउसेज हैं, पच्चीस सौ एसोसिएट्स हैं हमारे, पांच हजार प्लस चैनल पार्टनर्स हैं। साथ ही कोठारी ग्रुप दस देशों में अपने प्रोडक्ट्स निर्यात करता है। कोठारी ग्रुप चार डिवीजन के अंतर्गत प्रोडक्ट निर्माण करता है, जिसमें एग्रीकल्चर, इरिगेशन, टर्नकी एवं प्लम्बिंग डिवीजन शामिल है। कोठारी ग्रुप ने हाल ही में कृषि क्षेत्र के अलावा बिल्डिंग निर्माण क्षेत्र में उपयोगी पाइप्स एवं फिटिंग्स का निर्माण शुरू किया है। आज हम यहाँ आपसे आपसे और आपके माध्यम से इसी नवनिर्माण इकाई की जानकारी साझा करने के लिए उपस्थित हुए हैं। आपसे यह जानकारी साझा करने के लिए हमारे साथ यहाँ उपस्थित हैं कोठारी ग्रुप के M D sir Ujjwal Kothari ji, director marketing irrigation division Shri Pushkar Kothari ji, director sales एवं मार्केटिंग पाइप डिवीजन गौरव कोठारी जी और सोलापुर के डिस्ट्रीब्यूटर श्री विवेक मेहता जी। इसके इस इंट्रो के बाद मैं श्री अपने एम डी सर से आग्रह करूंगा कि प्रेस को संबोधित करें और आगामी plumbing division, plumbing pipes and fittings, building materials और अंडरग्राउंड पाइप जो भी हमारे अभी न्यू लॉन्चिंग है, जो हमने नया सेगमेंट शुरू किया है, उसके बारे में प्रेस को जानकारी।
हार्दिक स्वागत. मी Pushkaraj Kothari on behalf of M D sir Shri Ujjwal Kothari and Kothari Group आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत करतो.
कोठारी ग्रुप हा मागील चाळीस वर्षापासून ॲग्रिकल्चर सेक्टरमध्ये सेवेत आहे शेतकऱ्यांच्या आणि एकोणीसशे सत्त्याण्णव पासून मॅन्युफॅक्चरिंग चालू केलेलं आहे. आणि आता साधारणतः दोन वर्ष, एक वर्ष झालं, आपण ही जी प्रेस कॉन्फरन्स आहे ही महत्वाची या मुद्द्यासाठी आहे की आपण प्लंबिंग म्हणजे बिल्डिंग सेगमेंटचे जे काही प्रॉडक्ट्स आहेत प्लंबिंगचे, C P V C pipes and fittings, U P V C pipes and fittings, S W R pipes, underground drainage system pipes, हे सर्वच्या सर्व टोटल प्रॉडक्ट रेंज जी आहे ही पूर्ण प्रॉडक्ट रेंज आपण आज मार्केटमध्ये लॉन्च केलेली आहे. रिसेंटली क्रेडाईचं जे प्रॉपर्टी एक्सपो झाला अर्थात सोलापूर सिटीमध्ये, त्या ठिकाणी कंपनीने टायटल स्पॉन्सरशिप दिली होती आणि त्या ठिकाणी कंपनीने कंपनीचे सर्व काही प्रॉडक्ट्स, युनिक असे प्रॉडक्ट जे आहेत ते सर्व त्या ठिकाणी प्रदर्शित केले होते आणि त्यासाठी खूप चांगल्या पद्धतीने कंपनीला रिस्पॉन्सही मिळालेला आहे. कंपनीचे प्रॉडक्ट ज्या ज्या आर्किटेक्ट, कन्सल्टंट्स, बिल्डर्स, कॉन्ट्रॅक्टर्स, जे काही डिस्ट्र डिस्ट्रीब्युटर्स आहेत, ट्रेडर्स आहेत, तसेच प्लंबर्स आहेत आणि जे एंड कंझ्युमर आहेत, त्या ज्या ज्या लोकांनी हे प्रॉडक्ट्स यूज केले त्यांच्या सर्वांच्या प्रतिक्रिया आणि त्यांचे सॅटिस्फॅक्शन जे नोट्स आहेत ते अतिशय ओव्हरवेल्मिंग आहे. आणि याच पद्धतीने कंपनी आतापर्यंत जेवढे काही प्रॉडक्ट मार्केटमध्ये आणलेली आहे त्या ह्याच्यामध्ये एकही प्रॉडक्ट कंपनीचा फेल नाही आहे. आतापर्यंत साधारणतः तीन हजार पाचशे पेक्षा जास्त प्रॉडक्ट कंपनीने मार्केटमध्ये आणलेले आहेत आणि अशाच पद्धतीने कंपनी ज्या कुठल्या सेक्टरमध्ये जाईल त्या सर्व सेक्टरमध्ये, सेगमेंटमध्ये कंपनी क्वालिटी प्रॉडक्ट्स देण्याचा, ॲट रिझनेबल कॉस्ट देण्याचा प्रयत्न करेल. प्लंबिंग बद्दल बोलायचं झालं तर सगळ्यात महत्त्वाचं एम डी सरांचं जे विजन होतं ते एक असं विजन होतं की ॲग्रिकल्चरमध्ये वॉटर मॅनेजमेंट सोल्युशन म्हणजे पाणी व्यवस्थापन करण्यासाठी जे काही प्रॉडक्ट आपल्याला लागतात, मोटर आणि पंप जर सोडलं तर ईच अँड एव्हरी प्रॉडक्ट जो आहे तो सर्व product company in house manufacture करते. तेवढंच नव्हे तर याच इंडस्ट्रीमधले बाकीच्या पण काही कंपन्या आहेत त्यांना त्यांच्या ब्रँडने आपली कंपनी बनवून देते, ज्याला व्हाईट लेबलिंग असं म्हणतात. आणि हे सर्व काही झाल्यानंतर आपला मागील सत्तावीस वर्षांमध्ये ब्रँड जो आहे तो ग्रामीण भागामध्ये म्हणजे इंडियन रुरल सेक्टरमध्ये खूप नावाजलेला आहे. फक्त सोलापुरात नाही, महाराष्ट्रात नाही, तर भारतभर सर्व राज्यांमध्ये. आज कंपनीचे टोटल साधारणतः चौदा वेअरहाऊसेस आहेत, साधारणतः पाच हजार डीलर नेटवर्क आहे आणि पंचवीसशे असोसिएट्स, तसे म्हणजेच स्किल्ड आणि अनस्किल्ड लोक कंपनीसोबत काम करतात. आणि नेटवर्क जे आहे ते अगदी हिमाचल प्रदेशपासून ते खाली केरळपर्यंत सर्व राज्यांमध्ये विस्तारलेलं आहे. आणि तसेच इतर दहा आशियाई आणि आफ्रिकन देशांमध्ये कंपनीचे प्रोडक्ट डायरेक्ट, इनडायरेक्टरित्या एक्सपोर्ट केले जातात. सरांचं विजन एकदम क्लिअर होतं की आपण आज इंडियन रुरल सेक्टरमध्ये ज्यावेळेस हे केलं, त्यानंतर याच्या पुढे जाण्यासाठी पूर्वीच्या वेळी कसं असायचं, एक दहा पंधरा वर्षापूर्वीचा जो भारत होता त्याच्यामध्ये पक्की घरं जी आहे ती फक्त टियर वन आणि टियर टू सिटीमध्ये बघितली जायची. टियर थ्री आणि टियर फोर सिटीमध्ये म्हणजे ग्रामीण भागामध्ये हे पक्की घरं नसायची. पण आता ते चित्र बदलत आहे. मागील पाच सहा वर्षापासून किंवा मागील आठ दहा वर्षापासून ते बदलत आहे. आणि ग्रामीण भागामध्ये लोकांना बऱ्यापैकी माहिती आहे आपला ब्रँड कसा आहे, काय आहे, क्वालिटी काय आहे. त्यामुळे ग्रामीण भागाचा विकास हा सर्वोपरी ठेवून तेथील लोकांना आपला quality product at reasonable price देणं हे सगळ्यात महत्त्वाचं पहिल्यापासून ठेवलेलं होतं. कारण माझे आजोबा म्हणजे एम डी सरांचे वडील, माझ्या वडिलांचे वडील हे शेतकरी होते आणि हे पूर्ण ग्रामीण भागातून पूर्ण सगळं आलेलो आहोत. आमचं सुद्धा प्राथमिक शिक्षण जे आहे ते ग्रामीण भागामध्येच थोडंफार झालेलं होतं. त्यामुळं ग्रामीण भागाचा विकास हा सर्वात सर्वोपरी ठेवून की तिथं quality product at reasonable cost देणं हे विजन होतं आणि त्यासाठी आम्ही प्लंबिंग सेगमेंटमध्ये एंट्री केलेली आहे. आणि आता सर्व सर्वप्रथम याची सुरुवात म्हणून आम्ही यावली येथे सोलापूर पुणे हायवेवर एक शंभर एकर चा मेगा प्लांट आम्ही उभा करत आहोत. त्यामध्ये मल्टिपल प्लांट्स असणार आहेत. त्यातला पहिला जो प्लांट आहे तो ऑलरेडी ऑपरेशनल झालेला आहे सहा महिन्यापूर्वी, ज्या ठिकाणी प्लंबिंग सेगमेंटचे सर्व काही प्रोडक्ट मॅन्युफॅक्चर होतात. तो प्लांट जो आहे तो साधारणतः अडीच ते पावणे तीन लाख स्क्वेअर फीटचा आहे, which is India's largest plant at one place. आणि त्या ठिकाणी टोटल जे काही प्रोडक्ट्स आपण मॅन्युफॅक्चर करणार आहे तिथून हे सर्व ठिकाणी जाणार आहेत. या सो हे सोडून गुजरातमध्ये मेहसाणा जिल्ह्यामध्ये सुद्धा आपला एक प्लांट आहे, जिथे आपले ॲग्रिकल्चर रिलेटेड सर्व काही प्रोडक्ट बनतात. आणि अशाच पद्धतीने कंपनी वेस्ट आणि इथले जो इथलं जे काही मॅन्युफॅक्चरिंग फॅसिलिटी आहे इथून महाराष्ट्र आणि साऊथ कव्हर कव्हर करणार आहे आणि गुजरातच्या प्लांटवरून वेस्ट कव्हर करणार आहे आणि भविष्यामध्ये नॉर्थ ईस्ट आणि नॉर्थ या त्याच्यासाठी विचार करत आहे. सो ओव्हरऑल बघायचं झालं तर कंपनीचा विस्तार पूर्ण सगळ्या ह्याच्यामध्ये आहे प्रोडक्टचा. आणि अशाच पद्धतीने कंपनी कंपनीचे एम्प्लॉईज आणि कंपनीचे डीलर्सला सोबत घेऊन मॅक्सिमम पुढील तीन वर्षामध्ये साऊथ आणि वेस्ट सगळ्यात पहिल्यांदा कव्हर करून प्लंबिंग सेगमेंटमध्ये नॉर्थ आणि ईस्ट जो आहे तो पुढील सेकंड फेजमध्ये तीन वर्षानंतर करण्याचा मानस आहे. Thank you.
और H W R U D S pipe होते हैं, तो इसमें इसका निर्माण करने जा रहे हैं। और ये इसका इस, इस जो डिवीजन है, ये जो बिल्डिंग मटेरियल डिवीजन है, इसका सभी से संबंध है, मतलब एक आम जनता से सीधा कनेक्शन होता है इसमें, आ, क्योंकि कृषि के क्षेत्र में किसान क्या यूज कर रहा है उसको आम जनता को मतलब नहीं होता है, वो सिर्फ अनाज पे ध्यान देते हैं कि हमको खाने को क्या मिल रहा है। लेकिन बिल्डिंग मटेरियल ऐसी चीज है जिसमें आप सभी लोग और शहर की आम जनता जो है सीधी कनेक्ट होती है उस चीज।
ट्रेडिशनल पद्धति से प्लम्बिंग चालू था, मतलब प्लम्बर भी वो करता था, प्रोडक्ट भी वही। अभी हमने जो लॉन्च किया है वो टोटल मॉडर्न प्लम्बिंग लॉन्च किया है, जैसे लीकेज और ब्रेकेज इसको कंट्रोल कर सके। अभी मॉडर्न प्लम्बिंग में हमने जैसे ड्रेनेज पाइप में थ्री थ्री लेयर का जो है फोम कोर लॉन्च किया है। ट्रेडिशनल पद्धति में जो अगर सॉलिड अपन पाइप यूज करते हैं तो वो लोड के कारण क्रैक हो जाता है। तो ये मॉडर्न टेक्नोलॉजी और मॉडर्न प्रोडक्ट हमने लॉन्च किए हैं, ये बहुत बड़ा डिफरेंस है। और दूसरा, हमने अभी सेल्स और मार्केटिंग इतना ही नहीं कर रहे हैं हम लोग, इसके साथ हमने सोलापुर डिस्ट्रिक्ट, सोलापुर सिटी के तीन सौ प्लम्बर को फैक्ट्री ले जाके, फैक्ट्री दिखा के उनको वहाँ पे वर्कशॉप लिया कि नया प्लम्बिंग सिस्टम कैसा करना है, अभी जो हाई राइज बिल्डिंग आ रहे हैं उसमें आ, किस तरह से अपने को प्लम्बिंग करना पड़ेगा, प्रेशर कैसे कंट्रोल करना पड़ेगा। जैसे हर आपको मालूम है हर हर घर में आजकल शावर यूज हो रहा है, तो कम कॉस्ट में उसको पंप का प्रेशर को कंट्रोल करके पाइप से आपको प्रेशर कैसा देना है शावर के लिए, तो ये चीज़ें भी हम लोग कर रहे हैं।
मागील पंधरा वर्षापूर्वी रिपेअर कपलर म्हणून एक इनोव्हेटिव्ह प्रॉडक्ट लॉन्च केला, ज्याला कंपनीच्या प्रॉडक्ट लिस्टमध्ये R R J coupler, rubber ring joint coupler असं नाव आहे. आणि हा प्रॉडक्ट जो आहे हा कंपनीचा हायेस्ट सेलेबल आणि सगळ्यात इनो फेमस प्रॉडक्ट आहे. म्हणजे इनफॅक्ट आम्हाला असे फीडबॅक आहेत की पाईपलाईन कुठलीही असो, कोठारीचं आर आर जे कपलर जर टाकला तर प्रॉब्लेम सॉल्व्ह होतो. सो कंपनीचे ऑथोराइज्ड डीलर डिस्ट्रीब्युटर सोडून बाकीच्या कंपनीच्या सुद्धा डीलर डिस्ट्रीब्युटरकडे हा प्रॉडक्ट तुम्हाला बघायला मिळेल.